जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. लक्ष्मण उत्तेकर दिग्दर्शित छावा चित्रपट आपण सगळ्यांनी पाहिला असेलच. अंगावर रोमांच उभा करणारा आणि शेवटी डोळ्यामध्ये अश्रू आणणारा हा चित्रपट असंख्य जणांच्या काळजाचा विषय ठरला. खरं तर छत्रपती sambhaji maharaj म्हणजे मराठी जनांचा अस्मितेचा विषय, पण छावा चित्रपटानं खऱ्या अर्थानं अनेक गाजलेल्या आणि नावाजलेल्या चित्रपटाचे रेकॉर्ड्स मोडून काढले. आज जवळजवळ छावा चित्रपटाची कमाई साडेपाचशे कोटीच्या वरती गेलेली आहे. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर या छावा चित्रपटामध्ये vicky koushal नं केलेला अभिनय म्हणजे खऱ्या अर्थानं मराठी माणसाच्या अंगावर काटा आणणारा हा अभिनय खऱ्या अर्थानं रोमांचकारी अनुभव होता. rashmika मंदान्नानं देखील खऱ्या अर्थानं एक बॉलिवूडच्या माध्यमातून पदार्पण केल्यानंतरही खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजीराजांच्या मालिकेतील येसुबाईंना न्याय दिला असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. परंतु एकीकडे छावा चित्रपट बघितल्यानंतर गावखेड्यामध्ये एक चर्चा निर्माण झाली की छावा चित्रपट आज आपल्याला जास्त भावतो की डॉक्टर amol kolhe यांनी काढलेली स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी ही मालिका. खरं तर तुलना करण्याचा कोणताही विषय या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही व्यक्त करणार नाही, परंतु मला असं वाटतं की स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी ही मालिका आणि छावा या दोन्ही गोष्टींची तुलना होऊ शकत नाही. याचं कारण असं आहे, छावा हा चित्रपट आहे. लक्ष्मण उत्तेकरांनी छत्रपती sambhaji maharaj या भूमिकेला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. तर दुसरीकडे राहिला विषय swarajyrakshaksambhaji या मालिकेमध्ये जवळजवळ साडेसातशे एपिसोड म्हणजे साडेसातशे भाग या मालिकेचे निघाले आणि या मालिकेमध्ये डॉक्टर amol kolhe यांनी बाल संभाजीपासून युवराज संभाजी, छत्रपती संभाजी अशा प्रकारे खऱ्या अर्थानं ह्या साडेसातशे एपिसोडमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या अनेक लहान मोठ्या छोट्या गोष्टी दाखवण्याचं काम केलं, ज्यातून खरे छत्रपती sambhaji maharaj आपल्या निदर्शनास आले. लक्ष्मण उत्तेकरांसमोर एक चॅलेंज होतं की तीन तासात त्यांना छत्रपती sambhaji maharaj नेमके काय होते हे जगाला दाखवून द्यायचं होतं. राहिला विषय दुसरा भाषेचा, तर लक्ष्मण उत्तेकरांनी छावा हा देशभर प्रदर्शित केला, जगभर आज तो चित्रपट पाहिला जातोय. amol kolhe यांच्या मालिकेला भाषेचं बंधन होतं, कारण स्वराज्यरक्षक संभाजी मालिका मराठी भाषेमध्ये दाखवली जात होती. याचा अर्थ ती महाराष्ट्रापुरती मर्यादित होती. पण लक्ष्मण उत्तेकरांचं विशेष कौतुक की त्यांनी खऱ्या अर्थानं छावा चित्रपट काढून असंख्य भारतीयांना छत्रपती शंभूराजांचा पराक्रम आणि त्यांचं बलिदान दाखवण्याचं काम केलं. राहिला अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे तुलना करण्यासारख्या अनेक गोष्टी असतील, परंतु छावा चित्रपटामध्ये जो शेवटचा भा शेवट जो येऊन ठेपतो तो म्हणजे छत्रपती संभाजीराजांच्या बलिदानावर. आणि हा बलिदान छत्रपती संभाजीराजांचा जो औरंगजेबानं जो निर्घृणपणे हत्या केली ती हत्या मात्र आमच्या डोळ्यामध्ये अश्रू आणून जाते आणि छत्रपती संभाजीराजांचा ज्वालाज्वलंत तेजस्वी इतिहास नेमका काय होता? त्यामध्ये एक वाक्य आहे कवी कलशांचं, हाती घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, मगर जंजीरों में जकड़ा मेरा राजा आज भी सब पे भारी है. खऱ्या अर्थानं हे वाक्य तंतोतंत छत्रपती संभाजीराजांना लागू पडतं. अमोल कोल्हे यांचं देखील विशेष कौतुक आहे. म्हणजे अमोल कोल्हे यांनी छत्रपती संभाजीराजांच्या माध्यमातून छत्रपती संभाजीराजे यांची एक जाज्वल्य प्रतिमा जनसामान्यामध्ये रुजवण्याचं काम केलं. परंतु ज्यावेळेस या मालिकेचा शेवट व्हायला लागला त्यावेळेस डॉक्टर अमोल कोल्हे यांनी छत्रपती संभाजीराजांचं बलिदान दाखवलं नाही. का दाखवलं गेलं नाही याच्यावर आपण एक पुन्हा एक व्हिडिओ बनवूयात. परंतु मला असं वाटतं की छावा योग्यच आहे. छत्रपती स्वराज्यरक्षक संभाजी महाराजांची मालिका ही देखील आमच्या अस्मितेचा विषय आहे, तुलना करण्याचा विषय नाही. गावखेड्यातल्या माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे की छावा पाहिला नसेल तर तुम्ही छावा बघून या आणि स्वराज्यरक्षक संभाजी ही मालिका देखील तितकीच खऱ्या अर्थानं प्रेरणादायी आहे असं मला वाटतं. धन्यवाद.